नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत चवळीची उसळ किंवा भाजी बनवू शकता तुम्ही. तर त्याच्यासाठी मी इथे वाटण करून ठेवलेलं आहे. आपलं नॉर्मल कांदा, खोबरं आणि आपले जे काही थोडेफार गरम मसाले असतात ना, खडे गरम मसाले, ते असतील तर टाका, नसतील तर नाही टाकले तरी चालतं. फक्त कांदा आणि खोबऱ्याचं भाजलेलं हे वाटण करून घ्यायचं. आणि इथे मी चवळीसुद्धा मस्तपैकी भिजवून घेतलेली आहे. आपली जी मीडियम साईजची घेऊ शकता, मोठी हवी असेल तर मोठी चवळी घेऊ शकता. तर आपण याची भाजी करणार आहोत. सगळ्यात आधी आपण ह्याची पटकन अशी छानपैकी वाटण ह्याचं काढून घेऊयात आपण आणि मग भेटूयात आपण पुढचा व्हिडिओ सुरू करायला. तर हे वाटण आपण वाटून घेऊयात पटकन. इथे मी वाटण वाटून झालेलं आहे आपलं वाटण वाटून. आता आपण पुढची प्रोसेस स्टार्ट करूया. तर मी इथे गॅसवरती एक कुकर घेतलेला आहे. मी कुकरमध्ये करते. जर तुम्हाला डायरेक्ट करायची असेल तर तुम्ही डायरेक्टही फोडणीला देऊ शकता. तर आता मी इथे कुकर तापत ठेवला आहे आणि आपल्याला आता जे साहित्य लागणार खूपच मोजकं साहित्य, जास्त काहीही लगबग गडबड नाही आहे. कांदा एक छोटा लागेल आणि जे आपण चवळी बटाटा घेतला आहे मी त्याच्याबरोबर 2 बटाटे घेतलेत मीडियम साईजचे, ते लागतील. आपले जे कांदा खोबऱ्याचं वाटण जे आपण केलेलं ना, कांदा खोबरं भाजून घेतलेलं ते वाटण आहे, हे लागेल. तर आपण आता काय करूयात, चांगलं तापलेलं आहे कुकर. कुकरमध्ये आपण एक ते 1.5 पळी तेल घालून घेऊयात. थोडंसं कमी तेल वापरत असाल तर कमी तेल घ्या, काहीही हरकत नाही आहे. ओके, 1.5 पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल आता जरा तापू देऊ आणि मग त्याच्यामध्ये कांदा घालायचा. तेल अगदी गरम नाही करायचं आहे, कारण की जर तेल जास्त गरम असेल तर कांदा पटकन करपून जाईल, कारण की कांद्याची क्वांटिटी आपली कमी आहे. आपण एक छोटा कांदा घेतलेला आहे, तर त्याच्यामुळे तेल जास्त गरम नाही करायचं आहे कडकडीत. थोडंफार मीडियम तापलेलं असेल ना तरी चालेल. आता आपलं तेल बऱ्यापैकी झालेलं आहे गरम, तर आपण ह्यात घालूया कांदा, एक छोटा कांदा. हे कांदा चांगला परतून घेऊयात आपण तेलामध्ये. बघितलं आता मीडियम गॅस असून सुद्धा कांदा पटापट फ्राय होतोय, म्हणून गॅस जास्त फास्ट नाही ठेवायचा, कारण की आपण बारीक छान चिरून घेतलेला. तर आपला कांदा जो आहे ना तो चांगला आता ब्राऊन झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, लाल तिखट घालून घेऊया. ठीक आहे, जास्त नाही भाजायचा, एवढा ठीक आहे, म्हणजे तो कच्चा वगैरे असा लागत नाही. बऱ्याच जणांना आवडत पण नाही, मलाही पर्सनली नाही आवडत कच्चा कांदा राहिलेला. तर मी 2 चमचे ह्यात लाल तिखट घालते. लाल तिखट तेलामध्ये चांगलं फ्राय होऊ दे.
मग आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी हळद, अगदी थोडीच घातली आहे मी, जास्त नाही घातलेली आहे. ठीक आहे, आता हे पण आपण फ्राय करून घेऊया. तर हे फ्राय खूप छान फ्राय झालेलं आहे. बघितलं, तेलामध्ये खूप चांगलं आपण परतून घेतलं आहे मसाले. आता ह्यात आपण घालायचं आहे वाटण, जे आपण वाटण केलं होतं ना ते घालायचं आहे. तुम्ही आता वाटण घालून घेते. एवढं वाटण पुरेसं आहे. तुम्हाला जर जास्त वाटण अजून हवं असेल तर तुम्ही जास्त त्याच्यात वाटण घालू शकता. हे असं छान फ्राय करून घ्यायचं. मी जो लाल तिखट मी जे वापरलं आहे ना ते मालवणी मसाला आहे आमचा, त्याच्यामुळे दुसरं अजून ॲडिशनल कुठलं कलरसाठी तिखट घालायची गरज नाही आहे. तुम्हाला जर अजून लाल हवं असेल हे तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर टाकू शकता. आता हा मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत जरा परतायचा आहे. तर बघा किती व्यवस्थित आपला मसाला जो आहे वाटण टाकलेला आहे, ते वाटण चांगल्या तेलामध्ये परततंय. जरा मध्ये मध्ये ढवळत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही ते, नाहीतर आपण असंच ठेवलं तर खाली ते करपू शकतं तळाला. व्यवस्थित आपण हे फ्राय केलं आहे. चांगला मसाला बघा तेल सुटलेलं आहे कडेने. आत्ता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत थोडासा गरम मसाला. तुम्हाला हवं तर ह्याच्यामध्ये सब्जी मसाला पण टाकू शकता. मी एक चमचाभर टाकते गरम मसाला आणि हे मिक्स करून घ्यायचं. कुठलाही गरम मसाला घ्या चालेल, घरगुती असेल तर घरगुती, किंवा आपण जे एव्हरेस्टचे वगैरे बाहेरचे जे गरम मसाले आणतो, सब्जी मसाले आणतो ते टाकले तरी चालते. आता पुन्हा जरा मसाले ते व्यवस्थित एकजीव होऊ द्या आणि वाटणाला खूप चांगलं पाणी सुटू द्या. बघितलं वाटणाला खूप छान पाणी सुटलेलं आहे कडेने. तर आपलं वाटण जे आहे ना ते छान झालेलं आहे. तर आपले मसाले खूप छान भाजून झालेले आहे, वाटणाबरोबर व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बटाटा आणि चवळी. ओके, तर हे आपण सगळे चवळी आणि बटाटा तुम्हाला जितकी क्वांटिटी हवी त्याच्या हिशोबाने टाका. वाटणसुद्धा तुम्ही जितक्या माणसांचं करणार आहात त्याच्या हिशोबाने टाका. आता मी ही भाजी चौघांसाठी करते म्हणून मी इतकी चवळी आणि 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले.
आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये चवळी टाकून घेऊया. आता चवळी ह्याच्यात टाकून झाली. चवळी पण ह्या मसाल्याबरोबर वाटणाबरोबर चांगली पसरून घ्यायची आहे, व्यवस्थित परतायची आहे ती. आता ही जरा वेळ ना अशीच जराशी उकळू देऊया, साधारण 1-2 मिनटं फक्त मध्ये मध्ये ढवळून घ्यायची आणि नंतर मग आपण ह्याच्यात पाणी घालून ह्याला शिट्ट्या करून घेऊ. 2 शिट्ट्या पुरेशा आहेत. तुमची चवळीची क्वालिटी जशी आहे त्याच्या हिशोबाप्रमाणे शिट्ट्या करून घ्या. तर चवळीची भाजी जी आहे ना ती आता मी चवळीची व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे वाटणामध्ये. आता भाजी आपली पटकन रेडी होईलच. आता ह्याच्यामध्ये आपण घालूयात पाणी. तुम्हाला जितकं ते थिक हवं आहे, जितकं तुम्हाला ग्रेव्ही पातळ हवी, घट्ट हवी त्याच्या हिशोबाने ह्यात पाणी घालायचं. मी साधं पाणी घातलं आहे, जर तुम्हाला गरम पाणी हवं असेल तर गरम पाणी पण तुम्ही ह्याच्यात घालू शकता. आता आपण ह्याच्यात घालूया चवीनुसार मीठ. तर ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया चवीच्या हिशोबाने मीठ. मीठ कमी घालत असाल, खात असाल तर तुम्ही मीठ कमी घालू शकता यात, आपल्या आपल्या चवीच्या हिशोबाने घाला. तर मीठ घालून झालेलं आहे. तर हे व्यवस्थित सगळं ढवळायचं एकदा आणि शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि कोथिंबीर जी आहे ना ती मी शेवटला टाकणार आहे. तुम्हाला जर आत्ता फोडणीमध्ये घालायची असेल तर तुम्ही आत्ता पण टाकू शकता, पण मी शेवटला टाकेन, कारण की ते आत्ता फोडणीत टाकली ना तर ते खूप जास्त ते शिजून जाते आणि अख्ख्या ग्रेव्हीमध्ये ती गायब होते, त्याच्यामुळे मला ते नाही आवडत. तर मी शेवटला टाकेन. त्याच्यामध्ये छान हिरवीगार मस्त व्यवस्थित इथे दिसते. तर आपण भेटूयात हे शिजल्यानंतर. भाजी आपली रेडी झाली की मी तुम्हाला दाखवते.